Hey guys, welcome to back my new blog. तर आज आपल्याला मॅगी बनवायची आहे आणि मी जस्ट शाळेतून आलते. मला मस्त भूक लागली होती आणि हे पहा ओट्यावर पसारा. आता मला एवढं सगळं आवरायचं आहे. तर गाईज आता आपण टोमॅटो, कांदा, मीठ, रेड चिली पावडर आणि मॅगी मसाला, 2 मॅगी घेतल्यात आणि तेल. आता कढई ठेवत आहे मग गॅस. तर आता तेल टाकून घेतलं आहे आणि आता आपलं तेल मस्तपैकी तापत आलं आहे. तर आता आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. मी जिरे मोहरं टाकणार नाही. मस्तपैकी असं फ्राय होऊन घ्यायचं. टोमॅटो आता टाकायचे आपल्याला कांदा भाजल्यानंतर, नाहीतर कोण मी टोमॅटो पण अगोदर टाकते, पण आज कांदा टाका म्हणलं कशी होते त्याची पण टेस्ट पाहू म्हणलं अगोदर कांदा टाकून मग. तर मग आता आपला कांदा फ्राय झाला आहे, त्याच्यात आपण आता टोमॅटो टाकून घेऊ. तर गाईज टोमॅटो मस्त प्रकारे आता असे भाजून झाले आणि तर आता आपल्याला याच्यामध्ये सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. तर मी आता मस्त की मीठ टाकून घेत आहे. आता रेड चिली पावडर आणि हा मॅगी मसाला, तर याला आता हलवून घ्यायचे, आता मिक्स करून घेऊ सगळं. तर आता मस्तपैकी सगळं फ्राय होत आलं आहे. तर आता हे सगळं भाजून वगैरे झालं आहे रेडी. आता हो काळं दिसत असेल की म्हणताल कढई तिखट आहे का. आता आपण सगळे मसाले टाकले ना त्यानं ते असं झालं होतं. आता मी याच्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून घेणार आहे आणि आता याला अशी मस्तपैकी सुंदर उकळी फुटली पाहिजे. मग आता आपण याच्यात मॅगी टाकून घेऊ. तर गाईज आता मला असं झाले त्याला उकळी कधी फुटेल. तर गाईज आता इथं मस्तपैकी गुलाब फुलं आली होती आणि मी सकाळीच माझ्या टीचरला गुलाबाचं फुल दिलं. आणि इथे थोडी कढईनं आता उकळ येत आहे. तर गाईज तर कांदा टोमॅटो भाजला नाही, लगेच पाणी टाकलं ना तर ते मिसळून येत नाही. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर मिसळून आलं आहे. आणि आता थोडं अवघे 5 मिनिटात उकळी फुटेल. तर गाईज अशी कडकडीत उकळी फुटली आहे. तर आता मी याच्यात मॅगी टाकून घेते. हो का, मी मध्ये चम्मच टाकले नाही तर उकळी पकडत नाही. बघा इथं किती सुंदर उकळी आली. तर आता मी याच्यात मॅगी टाकून घेईल.
तर गाईज, सॉरी, मी मटर टाकायचे विसरूनच गेले. तुम्ही नक्की मटर टाका. तर आता माझी मॅगी मस्तपैकी शिजली आणि मी खूप जास्त मसाला टाकला ना, त्याला असा कलर आला आहे. तर मी दोन प्रकारे मसाला टाकला होता, एक विकत आणलेला मॅगी मसाला आणि एक मॅगीच्या पॉकेटमध्ये येणारा मॅगी मसाला. तर त्याने बघा मॅगी कशी सुंदर शिजली आहे.